महाराजांचा भारत माता की, भारत माता की. वंदे मातरम, वंदे मातरम. हम सब एक है, हम सब.
गेल्या तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी Nagpur शहर बस कंत्राटी कामगार संघटनेच्या वतीनं संप पुकारण्यात आला, परंतु आमचे मार्गदर्शक सन्माननीय आमदार प्रवीणजी दटके साहेब व लाडके मुख्यमंत्री यांच्या अथक प्रयत्नानुसार राज्य सरकारने वाहतूक अधिनियम स- दुरुस्त करून कर्मचाऱ्यांच्या पगारवाढ केली, परंतु अ, चालकांच्या पगारामध्ये वाढ केली आणि वाहक अ, वाहकांच्या पगारामध्ये वाढ केली व चालकांच्या पगार वाढ केली नाही, त्यामुळे हा संप पुकारण्यात आलेला आहे. पूर्ण वाहकाची पगारवाढ केलेली आहे, परंतु कोणत्याही चालकाची पगारवाढ केलेली नाही. सर, आमच्या मागण्या ह्या दोन हजार ऑक्टोबरच्या अ, अधिसूचना आल्या तेव्हापासून आमच्या मागण्या रास्त मागण्या आहे, परंतु ऑपरेटर आणि महानगरपालिका प्रशासनाकडून या, यावर कोणताही तोडगा काढण्याचा प्रयत्न केला नाही व जेव्हापर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तेव्हापर्यंत आम्ही जेव्हापर्यंत आमच्या अ, चालकांच्या खात्यामध्ये जो फरकाचा पैसा एरियस तो जेव्हापर्यंत जमा होणार नाही तेव्हापर्यंत बसेसचा संप असा सुरू राहील.
पण अ, जे दोन हजार चोवीसची अधिसूचना निघाली होती त्या अधिसूचनानंतर आपल्या वाहक वर्गांना जो पेमेंट मिळाला, पण मात्र चालक वर्ग जो महत्वाचा का इथे कणा असला, स्टारबसचा कणा म्हणजे व- चालक वर्ग आहे, त्या चालक वर्गांना अजूनपर्यंत त्या अधिसूचनेचा म्हणजे पैसा मिळालेला नाही. आम्ही एकच मागणी केली होती की आम्हाला चार महिन्याचा दिवस तुम्ही एक मुस्त रकमेत द्या आणि आम्ही सात दिवसाचा अल्टिमेट दिला होता. सात दिवस लोटून बी यांनी माननीय कामगार आयुक्त अप्पर म्हणजे चौधरी साहेब व दहीपळकर साहेबांच्या यांच्या आदेशाचं उल्लंघन करून यांनी त्वरित त्याच अ, याच्यावर जुन्या याच्यावर सात दिवसानंतर लोटल्यानंतर यांनी पैसा दिलेला नाही, म्हणून आम्ही आज आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. आज जवळपास अ, दोन ते तीन हजार लोकसंख्येनी कामगाराचा पूर्ण बंदची हाक दिलेली आहे. याच्यामध्ये ऑफिस स्टाफ, मेंटेनन्स, चालक वर्ग व इतर कर्मचारी वर्ग यांनी सुद्धा आम्हाला सहभाग दिलेला आहे आणि त्या सुद्धा वाहक वर्गांनी सुद्धा आम्हाला सहभाग केलेला आहे. जवळपास चारशे ते पाचशेच्या बीच मध्ये आमच्या गाड्या पूर्ण बंद आहे आणि शंभर टक्के पूर्ण बंद झालेला आहे. Nagpur शहर टोटल बंद आहे.
महाराजांचा भारत माता की, भारत माता की. वंदे मातरम, वंदे मातरम. हम सब एक है, हम सब एक है. आंबेडकरचा, बाबासाहेब आंबेडकरचा, छत्रपती शिवाजी महाराजचा. हम सब एक है, हम सब एक है. कामगार युनियनच्या, कामगार युनियनच्या. हम सब एक है, हम सब एक है. ड्रायव्हर युनियन जिंदाबाद, ड्रायव्हर युनियन जिंदाबाद.
असा कसा होत नाही? असा कसा येत नाही?
आल्याशिवाय राहत नाही, आल्याशिवाय राहत नाही.
असा कसा येत नाही? हम सब, हम सब.
एक है, एक है.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जय. भवानी, जय भवानी.
जय शिवाजी.